जय हिंद मित्रांनो, मी ज्ञानदेव केंद्रे अभिनव स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हे काळ, काम आणि वेग हे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा चॅप्टर आहे. तर मित्रांनो, हे काळ, काम आणि वेग शिकत असताना हे एकमेकाच्या व्युत्क्रमानुपात असतो. तर मित्रांनो, जर तुमची कॅपॅसिटी जास्त असेल, काम करण्याची कॅपॅसिटी किंवा क्षमता जास्त असेल तर तुम्हाला वेळ हा कमी लागतो. आता मित्रांनो, जर तुम्हाला काम करण्यास वेळ हा जास्त लागत असेल तर तुमची कॅपॅसिटी किंवा क्षमता ही कमी असते, म्हणून हे एकमेकांच्या व्युत्क्रमानुपात असतो. तर मित्रांनो, आपण काळ, काम आणि वेग यावरील पुढील प्रश्न अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, प्रश्न वाचून घ्या. एका शेतातील दोन छेद पाच भागाचे काम ए हा सहा दिवसात करतो, तर त्याच शेतातील एक छेद तीन भागाचे काम बी हा दहा दिवसात करतो. तर ए व बी मिळून त्या शेतातील चार छेद पाच भागाचे काम किती दिवसात पूर्ण करतील? तर मित्रांनो, आपण हे सोपे सोपे प्रश्न पाहतो, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून आता काठिण्य पातळी वाढलेली आहे. तर आज आपण हेच पाच किंवा दहा सेकंदात किंवा छत्तीस सेकंदात कसा प्रश्न सोडायचा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो पहा, आपण काय करतो, ए हा दहा दिवसात काम करतो, बी हा पंधरा दिवसात काम करतो, तर ए आणि बी मिळून किती दिवसात काम करतील हे आपल्याला माहीत आहे. दोन संख्येचा गुणाकार करा, दोन संख्यांची बेरीज करा, म्हणजे उत्तर ह्याचं काय येणार आहे, सहा येणार. दोघे मिळून किती दिवसात करणार? हे हे एकदम इझी प्रश्न आहे, परंतु आपण आपण ही जी स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून मागच्या वेळेस पेपर कसे निघाले तर यापर्यंत तुम्हाला अभ्यास करणार आहोत. आता पहा, आता हे समजून घ्या मित्रांनो, आता ए हा दोन छेद पाच हा मित्रांनो तो काम करतोय सहा दिवसात. आता हे दोन छेद पाच हे पहिलं समजून घ्या. आता हे जे पाच आहे ना मित्रांनो, हे पूर्ण काम आहे. एला हे एचं हे पाच जे आहे हे पूर्ण काम आहे. एने ह्या पाच भागापैकी दोन भाग काम ह्यानं सहा दिवसात केलेलं आहे. समजलं? हे दोन भागापैकी, हे पाच भागापैकी दोन भाग काम एने सहा दिवसात केलेलं आहे. तर मित्रांनो, एला पूर्ण काम करण्यासाठी, पूर्ण काम काम करण्यासाठी किती दिवस लाव लागतात पहा आपण. आता बे एक बे, बे त्रिक सहा आणि पाच त्रिक पंधरा. तर मित्रांनो, एला पूर्ण काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात.
एला दोन भाग काम करण्यासाठी सहा दिवस लागतात, एला पूर्ण भाग काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. पहा आता बी त्याच शेतातील एक छेद तीन भागाचे काम बी हा दहा दिवसात करतो. आता आपण काय करणार, एक आता हे बी काढून घेऊत आपण. मित्रांनो एक छेद तीन आता किती दिवसात करणार आहे तो, बरोबर दहा दिवसात. आता बीला तीन भागापैकी बीने एक भाग हा दहा दिवसात करतो, तीन भागापैकी ए हा दहा दिवसात करतो. मग मित्रांनो बीला पूर्ण काम करण्यासाठी पूर्ण काम करण्यासाठी तीन दहा तीन गुणिले दहा म्हणजे बरोबर किती रे, ह्याला तीस दिवस लागणार आहेत. समजलं इथपर्यंत? बी हा तीन भागापैकी एक भाग दहा दिवसात करतो, मग बी ते काम पूर्ण करण्यासाठी बीला तीस दिवस लागणार आहेत. किती, तीस. आता मग ए व बी मिळून बा आता आपण काय करायचं, ए प्लस बी किती दिवस आहेत रे पूर्ण काम कर, एला पंधरा, बीला तीस, बरोबर आहे. मग आपल्याला माहीत आहे ए बी प्लस ए अधिक बी दोघं मिळून काम, हे सूत्र आहे. मग किती किंमत आली रे एची म्हणजे पूर्ण काम करण्यासाठी पंधरा गुणिले बीचं तीस, दोन संख्यांची बेरीज म्हणजे पंधरा अधिक तीस, बरोबर आहे. बरोबर काय येणार आहे आता हे पंधरा गुणिले तीस. आता तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट पंचवीस बेरीज करायची. आता पहा काटाकाटी करा, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर आहे, तीन एक तीन, तीन दहा तीस. मित्रांनो हे दोघं दहा दिवसात काम करतील. किती दिवसात, दहा दिवस लागणार. मग नंतर सांगितलं त्यांनी त्या शेतातील चार छेद पाच भागाचे काम किती दिवसात पूर्ण करतील, ए व बी मिळून. आता ते जे काम राहिलेलं आहे चार छेद पाच भागाचे, आता पाहूत आपण. हं? चला या ठिकाणी घेऊत चार छेद पाच गुणिले दहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, मग काय उरले रे चार गुणिले दोन, बरोबर. मित्रांनो हे दोघे जे काम राहिलेलं आहे कोणतं, हे चार छेद पाच भागाचे काम ए आणि बी मिळून हे आठ दिवसात करणार आहेत. किती दिवसात करणार आहेत हे आता आठ दिवसात. हे पर्याय क्रमांक आपलं दोन हे उत्तर आलेलं आहे. हे समजून घ्या आणि थोडा सराव करा. चला नेक्स्ट प्रश्न पहा.
प्रश्न वाचून घ्या. ए हा एका कामाचा एक छेद दोन भाग पाच दिवसात पूर्ण करतो. बी हा त्याच कामाचा तीन छेद पाच भाग नऊ दिवसात पूर्ण करतो. सी हा त्या कामाचा दोन छेद तीन भाग हा आठ दिवसात पूर्ण करतो. तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आपण जसं काढलं ए आणि बी मिळून, आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे भाग आहे तुम्हाला मी सांगितलं होतं की हे दोन भाग आहे, दोन भागापैकी एक भाग ए हा पाच दिवसात करतो. मग पूर्ण काम करण्यासाठी पूर्ण काम काढून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे तिघे मिळून किती दिवसात काम करणार आहेत पहा. ए बरोबर एक छेद दोन बरोबर किती दिवसात रे, हे पाच दिवसात. म्हणजे एला मित्रांनो पूर्ण काम करण्यासाठी ए हा पूर्ण काम किती रे, दहा दिवस लागणार आहे त्याला, बरोबर आहे. कारण की एचं काम दोन भाग आहे, त्यांना दोन भागापैकी एक भाग काम तो पाच दिवसात करणार आहे, परंतु हे दोन भाग काम करण्यासाठी एला किती दिवस लागणार आहे, दहा. आता आपण बीचं काढून घेऊत, बरोबर आहे. बी हा त्याच कामाचा तीन छेद पाच भाग हा नऊ दिवसात, किती रे, तीन छेद पाच बरोबर नऊ दिवस. तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तर मित्रांनो पाच त्रिक पंधरा, बरोबर. बी हा हे पंधरा दिवसात करणार आहे. बी हा पूर्ण काम किती दिवसात रे, पंधरा दिवसात करणार आहे, बरोबर आहे. पाच भागापैकी तीन भाग बीने नऊ दिवसात केलं तर ए बीला पूर्ण काम करण्यासाठी किती दिवस, पंधरा दिवस लागणार आहे. चला नंबर तीन, सीचं काम काढून घेऊत. सी हा त्याच कामाचा दोन छेद तीन भाग हा आठ दिवसात करणार आहे. दोन छेद तीन भाग किती दिवसात करणार आहे, आठ दिवसात. मग सीला पूर्ण काम करण्यासाठी काढून घेतो आपण. बे एक बे, बे चोक आठ, तीन चोक बारा, म्हणजे हे भागाकारात आहे, इकडं कुठे गेलं रे, गुणाकारात गेलं, म्हणून तीन गुणिले चार बरोबर बारा दिवस. हे पूर्ण काम आहे मित्रांनो सीचं, इथे लिहून दिलेलं मी एचं. आता हे हे पूर्ण काम एचं दहा दिवस दहा दिवसात करणार आहे, बी हा पंधरा दिवसात करणार आहे आणि सी हा ते काम बारा दिवसात करणार आहे. नंतर त्याने सांगितलं तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, बरोबर आहे. आता हे A plus B plus C बरोबर बघा ए बी सी बरोबर आहे, ए A B plus B C plus A C. Formula काय? ए बी सी हे तिघे मिळून, बरोबर आहे. आपल्याला आता काम तिघे मिळून ते काम किती दिवसात करणार सांगितलेलं आहे. पहा, एचे किती आले रे? बरोबर, किती? दहा दिवस, बरोबर आहे. गुणिले बी किती आहे रे? पंधरा आणि सी किती आहे? बारा, बरोबर आहे. खरं यांची बेरीज. एचं काम किती आहे? दहा गुणिले बी किती आहे? पंधरा, प्लसला प्लस, बरोबर आहे. बी किती आहे रे? बी पंधरा गुणिले सी किती आहे? बारा. किती? बारा, प्लसला प्लस. एचं काम किती आहे रे? दहा दिवस गुणिले सी, सी किती आहे रे? बारा. समजलं? आता काय करा, ह्यांची जी बेरीज आहे, बरोबर आहे, आता ह्यांची पहिली बेरीज करून घ्या. करा बरं. हे बरोबर दहा गुणिले पंधरा गुणिले बारा, ह्यांची बेरीज किती आहे? आता पंधरा दहा दीडशे, बरोबर आहे, प्लस आणि पंधरा आणि बाराचा गुणाकार केला तर मित्रांनो एकशे ऐंशी येणार, बरोबर आहे. प्लसला प्लस, बारा दहा एकशे वीस. पहा, एकशे वीस, एकशे ऐंशी प्लस एकशे वीस तीनशे, तीनशे दीडशे चारशे पन्नास. किती झाले रे? चारशे पन्नास. आता पहा, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, किती उरले रे इथं? तीस. दहा एक दहा, दहा त्रिक तीस, खाली तीन एक तीन, तीन चौक बारा. मित्रांनो ते तिघे मिळून, बरोबर आहे, A plus B plus C बरोबर हे चार दिवसात काम करणार आहेत मित्रांनो. त्यांना टाईम किती लागणार आहे? चार दिवस. आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आलेलं आहे. समजलं? जर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. थांब थांब. तर मित्रांनो प्रश्न तुम्ही ह्याचा सराव करा. आता परीक्षेची काठिण्य पातळी वाढलेली आहे. काठिण्य पातळीचा विचार करून तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. हं?